मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा सध्या शांतता रॅली दौरा सुरू आहे. दरम्यान दुसऱ्या टप्प्यातील दौऱ्यादरम्यान जरांगे पाटील हे काल पुण्यामध्ये होते. यावेळी पुणे मराठ्यांनी चोहोबाजूने व्यापून टाकलं होतं. तर प्रचंड आणि अतिविराट अशी ऐतिहासिक गर्दी या शांतता रॅलीसाठी पुण्यामध्ये जमली होती. जरांगे पाटलांची प्रकृती खराब असताना सुद्धा त्यांनी समाज बांधवांशी संवाद साधला, तर विरोध करणाऱ्या राजकीय नेत्यांची त्यांनी चांगलीच कान उघाडणी देखील केली. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडायचे का उभे करायचे याबाबत एकोणतीस ऑगस्टला अंतरवालीत बैठक घेऊन ठरवू असंही जरांगे पाटलांनी म्हटलं. तर एकोणतीस ऑगस्टच्या बैठकीसाठी राज्यातील मराठा बांधवांनी दाखल व्हावं असं देखील आवाहन जरांगे पाटलांनी यावेळी बोलताना केलं आहे. तर पुन्हा एकदा मुंबईत जावं लागतंय असंही सूचक विधान जरांगे पाटलांनी पुण्याच्या सभेत केलंय. यामुळे सरकारची पुन्हा एकदा कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि या शांतता रॅली दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत असताना आणि डॉक्टरांकडून उपचार घेऊन आराम करण्याचा सल्ला दिलेला असताना सुद्धा जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. नगरमध्ये देखील आज जरांगे पाटलांची सभा संपन्न झाली. या सभेसाठी देखील प्रचंड मोठ्या संख्येने मराठा बांधव नगर शहरामध्ये दाखल झाले होते. दरम्यान नाशिकमध्ये देखील आपण जाणार असल्याच्या भूमिकेवर जरांगे पाटील हे ठाम आहेत. तर दुसऱ्या टप्प्यातील शांतता रॅली दौरा हा पूर्ण करणारच असं देखील जरांगे पाटलांनी पुणे शहरातून सांगितलं आहे.